राज्यामध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हा पाऊस मध्यम स्वरूपाचा राहील तर काही भागात जोरदार स्वरूपाचा बरसण्याचा देखील अंदाज आहे. मागच्या दोन ते तीन दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातील काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. तसेच अहिल्यादेवीनगर, जालना असेल, संभाजीनगर असेल, विदर्भाकडील देखील काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी झालेला आहे. आता देखील पावसाची व्याप्ती तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. कोणत्या भागात कसा पाऊस राहील, कोणत्या तालुक्यामध्ये पाऊस जे आहे ते पुढील काही तासात हजेरी लावेल व दोन ते तीन दिवस कोणत्या भागात चांगला पाऊस पडणार आहे त्याबाबतची अपडेट आहे. तुमचा जिल्हा तालुका देखील घेतला जाईल व तुमचा जिल्हा व तालुका देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्याचे अपडेट या चॅनलवर देऊ. कशा प्रकारे पाऊस राहील सविस्तर अपडेट देखील कळवली जाईल. व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. तुम्हाला खाली सबस्क्राईब बटन दिसत असेल त्यावरती क्लिक करून चॅनलला नोटिफिकेशन बेलवरती देखील ऑलवरती टाका, जेणेकरून हवामानाची अपडेट दिली की सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर वाऱ्याचा प्रभाव देखील राज्यातील काही भागात पाहायला मिळत आहे. वारे हे आता आपल्याला काही ठिकाणी वेगवान स्वरूपात पाहायला मिळत आहेत. मध्यम स्वरूपाचे वारे जे आहेत ते राहून राहून पाहायला मिळत आहेत. म्हणजे थोड्या वेळासाठी वारे जे आहेत ते प्रभावी ठरतात, तर नंतर थोडे कमी होऊन पुन्हा एकदा दहा ते पंधरा मिनिटाला वाऱ्याची झुळूक हे पाहायला मिळत आहे. अशा प्रकारचे वारे सुरू आहेत. यामुळे गारठा देखील थोड्या प्रमाणामध्ये काही भागात सकाळ सकाळी पाहायला मिळत होता. आता सध्या जर पाहायला गेलं तर पावसामध्ये थोडीशी वाढ होण्याचा अंदाज आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी पडण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. पुढच्या काही तासाची अपडेट जर पाहायला गेलं तर इकडे आपल्याला जो सोलापूरचा भाग असेल, तुळजापूर इंदापूरचा भाग असेल, या भागाकडे पावसाचं वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज देखील पाहायला मिळेल. हे पावसाळी वातावरण हलक्या स्वरूपाचे मध्यम स्वरूपाचे राहील. ढगांची गर्दी ही जशी जशी वाढेल तशा प्रकारे पाऊस हा तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वदूर काय जास्त जोरदार हजेरी लागणार नाही हे देखील लक्षात घ्या. तसेच सांगली, अकलूज, सोलापूर, सातारा असेल या भागात देखील हलकं ढगाळ वातावरण तर हलक्याच पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज या भागामध्ये दिसून येत आहे. तसेच मराठवाडा असेल, विदर्भ असेल या भागात आपल्याला काही ठिकाणी तापमानात वाढ देखील पाहायला मिळेल, तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक भागात पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील अशा प्रकारची स्थिती राहू शकते. मालेगाव, नंदुरबार, जळगाव, शेवगाव, अमरावती, नाशिक, वाशिम तसेच अहिल्यादेवीनगर, नांदेड, पुणेचा भाग असेल, अकलूज, सातारा, सोलापूर, लातूर, मुंबई, बिदर, कोलवर्णीचा भाग आहे, रत्नागिरी, बागलकोटचा भाग असेल या भागात देखील चांगल्या पावसाच्या सरी. तसेच इकडे चंद्रपूरचा भाग असेल, नागपूरचा भाग असेल, गोंदिया असेल, रायपूर असेल, या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आता पाऊस पुढच्या बारा तासात कोणत्या भागात सक्रिय होणार आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार तीव्रता पावसाची पाहायला मिळणार आहे, कोणते तालुके आहेत, जिल्हे कोणते आहेत ते आता पाहूयात. अजून खूप साऱ्या जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तुमच्या तालुक्याचे अपडेट्स पाहायला मिळत राहतील. तसेच सध्या जर पाहायला गेलं तर इकडे वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यादेवीनगर, बीड, माजलगाव, जामखेड, केज, परळी, दौंडचा भाग असेल, खेड, पुणेचा भाग असेल, बारामती, इंदापूर असेल, वडूज, सातारा, पुणे, खेड, खो खोली गोरेगावचा भाग असेल, चिपळूणचा भाग आहे, तसेच सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी आपल्याला उद्या देखील पाहायला मिळणार आहेत. हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लातूर, नांदेडचा भाग असेल, वाशिम, हिंगोली, बुलढाणाचा भाग आहे, नागपूरचा भाग असेल, गोंदिया, छिंदवाडाचा भाग असेल, या भागात म्हणजे विदर्भातील सर्व जिल्हे हलकसं ढगाळलेलं वातावरण, हलक्या पावसाच्या सरी उद्या पाहायला मिळतील. म्हणजे ज्वारी पिकासाठी पावसाला पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. ज्वारी पिकासाठी पोषक स्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते, कारण की थोड्या प्रमाणात जरी पाऊस झाला तरी ज्वारी पिकासाठी हा पाऊस चांगलाच योग्य ठरणार आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तुरळक ठिकाणीच हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहेत व लवकरच तीव्र कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणार आहे, त्याच्यामुळे काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. तो व्हिडिओ या चॅनलवरती लवकरच येणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.